मित्रांनो, आजकाल कोण कधी काय करेल याचा काही नेम नाही. शिवाय सोशल मीडियाच्या जगामुळे कानाकोपऱ्यातील घडलेल्या गोष्टी, फोटो, व्हिडिओ अगदी आपल्याला घर बसल्या आपल्याला पाहता येतात. त्यामुळे काही अजब गजब व्हिडिओ देखील सोशल मीडियावरती तुफान viral होत असतात. असाच एक अंगावर काटा आणणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती धुमाकूळ घालतोय. एक बहादूर वाघाचं कातडं पांघरून थेट मोकळ्या मैदानात फिरणाऱ्या वाघासमोर जाऊन बसला. त्या ठिकाणी दोन वाघ होते, त्यापैकी एक वाघ बसलेला होता तर दुसरा वाघ हा फिरत होता. तितक्यात वाघाचं कातडं पांघरून आलेल्या पट्ट्याला पाहून तो वाघ त्याच्या दिशेनं येऊ लागला. सुरुवातीला या वाघाने हळूहळू येत नकली वाघाच्या तोंडाजवळ तोंड नेलं आणि दुसऱ्या क्षणी त्याला हा नकली वाघ असल्याचं लक्षात आलं आणि त्याने जोरदार असा पंजा मारून त्या नकली वाघाच्या तोंडावरचा मास्क खाली पाडला. यानंतर मग नकली वाघ बनून आलेल्या त्या बहादुरानं धूम ठोकली आणि त्याच्या मागे खरोखरचा वाघ लागला. हे दृश्य आपल्याला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. हा व्हिडिओ सोशल मीडियावरती viral झाल्यानंतर आता कमेंटचा वर्षाव देखील होतोय. अनेक जण हा व्हिडिओ शेअर करत म्हणत आहेत हा मूर्खपणा आहे, तर काहींनी पट्ट्याच्या हिमतीला सलाम केलाय, तर काहींनी हा व्हिडिओ नकली असल्याचं म्हटलंय. मात्र एकूणच ह्या व्हिडिओतून वाघ हा हुशार प्राणी असल्याचं समोर आलेलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या या SS marathi news या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.